घ्यायचं असतं. सारखं सारखं नसतं घ्यायचं.
ह्याला पीक बीक काढू का? तो कितीचे झाले? 3 आणि 4 किलो नाही.
ए सोरे, काय करायलीस तू? दाखव फुल, फुल दाखव. हो को को फुल दाखव. ए सोरे, स्वरा, फुल दाखव फुल.
या फुल माझ्याजवळ या.
ओ भैया, ते वरचा टॉल फेकताय का तेवढा?
एकच दे, एकच दे ना, एक मिनिट दे मला.
हे वर. स्वरा, इकडे ये.
माझ्या दाराला होईन.
स्वरा, इकडे चल. तिला घ्या इकडं.
अरे अरे अरे, काय माझा काय उपयोग आहे काय इथं?
तू तिला घे इकडं.
अरे काय उपयोग आहे ग बाई? मी ववायला आणि तू काढायला ग. इंजेक्शन देऊ काय ह्यांना कचाकच?
तिला आवाज द्यावा तिकडं.
स्वरा इकडे चल.
तो गबाज सारखं सारखं का घेते मोबाईल? त्याला चार्जिंग नाहीये. ठेवून दे तिकडं, जा.
काय नाही, थांब ना, तिला इंजेक्शन देऊ.
मोबाईल घेतलं की तुला आई इंजेक्शन देणार आता.
घ्यायचंय घ्यायचंय का? का कमी पडलाय दुपारच्या चपात्या? कुणाला खात्या चपात्या चांगल्या
मम्मी, मला लावून दे ना.
अगं, त्याला चार्जिंग नाहीये.
खमंग खमंग चपात्या आहेत
एक मिनिट दे,
एक मिनिट नाही, 2 मिनिटं नाही, त्याला चार्जिंगला लावून दे पप्पाकडून, जा.
एक मिनिट दे, एक मिनिट.
चार्जिंगला लावून दे.
लावून दे ना पप्पा. पप्पा लावून दे ना.
लोकांना. 2 दिवस झालं फुलं तोडीत असते ना बाबा.
हम्म हम्म.
आ?
चपटे चपटे चपटा. लावून दे.
किती मेहनत असेल त्यांची.
लावलं. एक काळा सोन्या.
त्यांना बघ आता जरी तोडलेत ना त्यांना 20 रुपये किलो पडले
कोणाला?
लावून दे ना, लावून दे ना.
शेतकऱ्याला.
तू एकदा डॅन्स कर. तिकडं तिकडं पप्पाकडे बघू.
शेतकऱ्याला.
15 15
आ
मग मी देणार नाही मोबाईल.
कशावर?
1500 रुपये किलो.
तू आधी आधी गाणं म्हणायचं एक.
आ
मार्केटमध्ये 40 रुपये किलो आहे सध्या.
तू किती पण रड.
एक मिनिट दे ना.
एक मिनिट नाही, 2 मिनिटं नाही.
त्यांना मग
येऊन जाते 50 रुपये किलो.
तिकडे एकदा डॅन्स करून दाखव.
हा
मग मग आता गाडीचा खर्च, हा त्यांचा
मग मी पण नाही देणार मोबाईल.
त्यांनी 50 लावले तर त्यांनी किती दिले असतील?
व्यापाराचा खर्च, व्यापारी.
देऊन समजा 25 ने तरी
नाही नाही, 15 रुपये किलो पडलं ते.
तू ऐकतेस का माझं? खाली कशी पळती पिंगली?
कॅरेटच्या हिशोबाने त्यांना पडलेलं आहे ते.
मग मी त्यांना द्यायला रिकामी नाही तुला मोबाईल.
एक कॅरेट, दोन कॅरेट, तीन कॅरेट.
त्यांना कशाला त्यांच्या संग जाशील का मग?
परवडायचं का शेतकऱ्याला?
जाशील का खाली?
शेतकऱ्याला काहीच परवडत नाही हे.
नाही जाणार ना.
जागेवर जर की कोणी घेतलेलं असेल तर मग ते लोकांना परवडतं, शेतकऱ्याला जागा.
आणि गेल्यावर जायचं नाही, त्यांना बोलायचं पण नाही.
आणि जे मार्केटमध्ये आणलेलं असेल तर मग नाही परवडत.
हा, लकीला त्यांच्या
जागेवर टेम्पो लावायचा.
हां.
संग अजिबात जायचं नाही खाली. सारखं सारखं पळती.
जाग्यावरच लावायचा त्याने आणि मग इथून त्या म्हणजे हमाला जाग्यावरच उचलायचा.
हा.
मग परवडत.
मागितलं की लगेच ते.
नाही इंजेक्शन दिलं तर मला म्हणा. मागितलं की ते झालंय ना. लय नाटके झाले तिचे, लय नाटके झाले.
आणि त्यावर काय पण नव्हतं.